Good afternoon. आमची मॉर्निंग आज आफ्टरनूनला झाली. आता नाव नाव केली मी. ते कोण आहे? बाबू कुठे? बाबू हा दिसला? दिसला बाबू? या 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 अच्छा हे बाई, इथं पण टिक्की लावली तुला मी. <laughs> ड्रामेबाज. नाही नाही, कुठे जायचे दादा? पावडर पाहिजे हे घे. कुकुला बाळ, अच्छा कुकुला बाळ कुठे गेला बाळ? कुठे बाळ? गुड आफ्टरनून बोल सगळ्यांना, गुड आफ्टरनून बोल. बाबू, ए बाबू, चला मी जाऊ आता. अरे अरे अरे, गुडघ्यावर गुड गुडघ्यावर कसं चालतोस रे? उठ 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 उठ. चला उठा, चल उठा, चला चला. हे बघायचंय चंदा मामा फेवरेट सॉन्ग. बाबा, मम्मा कधी बोलणार? मम्मा कधी बोलणार तू? हा पप्पा कुठे गेले? पप्पा हा कुठे? पप्पा कुठे? पप्पा हा का रे बाबू? हाय कर, हाय हाय, हॅलो. हा बाबा, हा मम्मा, मम्मा कुठे? मम्मा मम्मा, बाबा, बाबा आणि पप्पा. हम्म एक कुकुला बाळ किती मोठा होत चालला बाबू तू, किती फास्ट फास्ट. चला चला जा, माऊला घ्यायला जा, माऊला घ्यायला जा, माऊला घ्यायला जा, जा जा मामाला माऊला घ्यायला जा. भेटली का माऊ? हा भेटली माऊ? माऊ भेटली? हा हॅलो, कशी दिसते मी? एकदम डरावनी ना. तर मी फेस पॅक लावला आहे तो तोंडाला, कारण की आता मला जायचं आहे आंघोळीला. त्या अगोदर माझ्याकडे दहा ते पंधरा मिनटं होते, तर मी थोडीशी फुर्सत मिल गई इसलिए लगा लिया फेस पॅक. कारण की मी आधी करायची, म्हणजे बाबू नव्हता तेव्हा, तेव्हा एकटी असायची, तेव्हा काहीतरी करत असायची. पण आता वेळ नसतो स्किन केअर हेअर केअर करायला, खरंच नाही मिळत. आणि मी काहीच यूज करत नाही. तुम्हाला कॅमेऱ्यात दिसतच असेल <laughs> डाग धब्बे वगैरे, कारण की आहे ते रियालिटी आहे, त्याच्यामुळे त्यात लाजण्यासारखी गोष्ट नाही. फिल्टर वगैरे काही लावत नाही. व्लॉगिंगमध्ये फोटो काढायला लावते थोडाफार, अच्छा दिखना होता है ना. आणि आता मी थोडंसं बेसन पीठ आणि थोडंसं दूध आणि थोडीशी हळद टाकून मी तो पॅक बनवला आणि चेहऱ्याला लावून घेतलं आहे. बघू मला कसं वाटतंय. बऱ्याच दिवसानंतर ट्राय केलं आहे. आणि ह्रिधान आहे, खेळतोय. आता मी आंघोळीला जाते आणि त्यानंतर पुढची कामं करते. ओ बायो हुए ओ हम्म गाना बोला, गाना बोला. आलू का चालू बेटा कहाँ गए थे? ह्रिधान के झोंके में सो रहे थे, ह्रिधान ने लात मारी रो रहे थे, मम्मी ने प्यार किया हंस रहे थे. चला झोपा, गुड नाईट सांगून दे. मी झोपतो आता, झोपायची वेळ झाली पण मला झोप येत नाहीये. ओ ओ आता मी बनवते वांग्याचं भरीत आणि एकच होता आम्हाला दोघांना, पण आम्ही आहे तीन जण, तर कमी पडायला नको म्हणून मी दोघीचा वापर करते. आज पाऊस नाही आमच्याकडे बरं का, बघू शकता तुम्ही खुला आसमान. मस्तपैकी वांग्याचं भरीत आणि भाकरी बनवून झाली. फोडणी देते भरीतला, तव्यातच द्यायची होती पण थोडीशी घाई आणि इथे मस्तपैकी भाकरी पण होते. मी थोडंसं अख्खं लसूण टाकते फक्त ठेचून. त्यात दोन कांदे घेतलेत आणि जिरं जिरं आणि हिंग ते पण टाकायचे. कांदा थोडासा छानपैकी लाल होऊन जाऊ देऊया आपण. हे साहेब काही झोपले नाहीये, <laughs> मग यांना आता किचनमध्ये असं घेऊन जेवण बनवायला लागतंय. तीन वेळा झोक्यात टाकलं, तीन वेळा बाहेर काढलं, कारण की राहतच नाहीये तो. टी व्ही बघतोय, खेळतोय. इथे कांदा थोडासा ब्राऊन झालेला आहे, रेडिश ब्राऊन. आता ह्याच्यात मी टाकणार आहे हिरवी मिरची, नाही टाकणार आहे मी, कारण की हिरवी मिरची संपली माझ्याकडे आणि मी टाकलेलं आहे याच्यात चटणी. आपली घरी आपण एकदम साधी बनवतो ती वाली चटणी आणि गरम मसाला, हळद, मीठ, धना पावडर वगैरे ते टाकले, कारण की भाकरी आहे, भाकरीबरोबर थोडंसं तिखट असेल तरच बरं वाटतं, नाहीतर थोडं फिक्कं फिक्कं लागायला लागतं. ही चटणी भाजली गेली की याच्यात आपण वांगे टाकून देऊया. भरीतचा वांगा वांगा मी मस्तपैकी दोन ते तीन चम्मच चटणी टाकलेली आहे, कारण की मला तिखट खायचं आहे आणि आम्हाला दोघांना पण खूप जास्त आवडतं तिखट, आम्ही तिखट खातो. चटणी भाजली गेलेली, आता याच्यात वांगे टाकून देऊया आपण. हे मी हाताने थोडंसं स्मॅश करून घेतलेलं सोलून. झणझणीत भरीत वांगी आणि भाकरी, झणझणीत याला म्हणतात बरं का. ते वांग्याची भाजी भरीत, सॉरी सॉरी भरीत रेडी आहे. आणि मस्तपैकी कोथिंबीर टाकून गार्निश करून घेणार आहे आपण आणि ready ready to eat. Okay,
तू मस्त दिसतोय यार बाबूश, टी शर्ट घालून. मम्मा रडवते तुला? कोणाला?
काय रडवतो तुला?
अरे हो,
अरे देव मोठं बाई. काय काय काय
कोण आला बाबू?
मासी मासी पण जाते आणि येते. सांगा बाबा तो तो मोठं देखाय देऊ
तू फोन बी नाही लागाडी स्टेशन पर उतरेन.
आव लागली
सापडी गयलो के घर
आव लागली शिवाजीनगर धन्वंतरी हॉस्पिटल ना रे.
घर सापडी गयलो के?
हा बाबू कोण आलं कोण आलं?
Good morning. बाबू उठला तर? बघ बघ बघ, चिव चिव चिमण्या, ये माझ्या चिमण्या, ये माझ्या चिमण्या, उठला माझ्या चिमण्या. माऊने झोपवलं ना तुला, मम्माकडनं तर झोपला नाही तू. हो, गुड बाय. अरे बापरे, अरे बापरे, चिव चिव चिमणी, चिमणी तो चिमणा चिमणा. कुक्कुला बाळ, माझ्या कुक्कुला बाळ, मोठा बाळ झाला आता. कुक्कुला नाही राहिला तू. तुला इथं टिक्की लावली ना मी, म्हणून तुला कुक्कुला बाळ म्हणते. हां, यायचे बाहेर, बाहेर यायचं, यायचे बाबूला माझ्या. हां, येणार तू? ये ये, मम्माकडे या, मम्माकडे या. थांब, आईला फोन करते. हां, आज सकाळपासून पाऊस नव्हता नाही, आत्ता नेमका पडायला लागला.
पप्पा अ, अ.
ये
इकडे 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 इकडे, चला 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 चला. पापा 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 पापा, कम ऑन, इकडे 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 पप्पा.
मम्मा
पप्पा इकडे इकडे. अरे लेफ्ट, अरे टर्न मार, टर्न मार. ए तू उचलून घेतलं तर नाही आलं. चल चल डुगू डुगू केम केम रડે છે, તાર પપ્પો આવે છે, મોટાર ગાડી લાવે છે, મોટાર કરે પમ પમ, ગુડ્ડો નાચે છમ છમ, મોટાર કરે પમ પમ, ગુડ્ડો નાચે છમ છમ, ગુડ્ડો ગુડ્ડો એમ કેમ રડે છે, તાર પપ્પો આવે છે, મોટાર ગાડી લાવે છે, મોટાર કરે પમ પમ, ગુડ્ડો નાચે છમ છમ, ગુડ્ડો નાચે છમ છમ.
मी आपल्याला गाणं बोलायचं तिथं थांबायचं. या कोण पाहिजे?
चल पप्पा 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 पप्पा
मम्मा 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 कोणाकडे ना? ये. हात असं पुढे नाही करायचं हा. हा ये. अरे बापरे, अरे बापरे, ये ये ये.
ये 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 आजा आजा मेरी गाड़ी में बैठ जा, आजा मेरी गाड़ी में बैठ जा, आजा मेरी गाड़ी में बैठ- बाबू नहीं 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 पप्पा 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 नो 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 आजा आजा.
Very good very good very good. ये बापरे. लांब हात, लांब हात कर, लांब हात कर. कोणाकडे बाबू? ये ये ना, ये ना, ये ये
ओ और बिल्लू ओ वेगो वेगो ये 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 मेरा पप्पा का बेटा.
ये. आता आता नाटक करते बाबू मी. बाबू माझ्याकडे नाही आला.
मम्मी रडते.
आले माझे पिल्लू.
तेरी
फुस करायला लागलं. करायला लागलं तू. हे आणलेत मी मक्का साठ रुपयाला तीन. आणि टोमॅटो टोमॅटो आता चांगलेच मिळत नाही, पावसाळा लागला तेव्हापासून, पण घेऊन यावं लागतं. आणि कारली, गावठी कारली आणली मी. आणि भेंडी पण गावठीवाली आणली, गावठी भेंडी. बस एवढंच. आणि पुदिना, कोथिंबीर, ही कोथिंबीर आणि पुदिना थोडंसं बिर्याणीसाठी आणलाय, उद्या परवा लागेल आपल्याला.
पहिली मज्जा नाही, तशी पैसे मज्जा नाही. झोप आता. झोपला का नाही आज? भरपूर झोपला का?
मावशीने झोपवलं त्याला.
हम्म.
बाबू तुला पण पाहिजे? मम्मम कशा खातो तू? मम्मम कशा खातो? अशा? Very good, very.
ले. उसके साथ पंगा नहीं लेने का. हम्म. हलके में मत लेना कोई दे तो आरती. चला, कोण नाही गाठतो. हा, आरती वर्सेस विनोद. आरती इना पाड दे तू. इथं विनर झालेले आहे आरतीबाई खर्डे, लुझर विनोद पावरा.
झोप बाबू आता. Twinkle twinkle little star, गुड्डा मेरा सुपरस्टार, ला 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 ला. आ, आ, आ. हाँ, एक बज गया भाई, रात के एक बज गए. अभी तो सोने दे मुझे. हाँ, कब सोने देगा तू मुझे? एक बज गए. आ, हम्म, हम्म, आ.